नमस्कार मित्रांनो, आपण रानभाज्यांविषयी जाणून घेणार आहोत. तर आपली आता पहिली जी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे आकुर, म्हणजे अंकुर, पण त्याला लोकल भाषेत आमच्याकडे आकूरच म्हणतात. ही वेलवर्गीय वनस्पती आहे आणि लोकल भाषेत याला शेंडयेल म्हटलं जातं. येल म्हणजे वेल. ही जी आपण शेंडवेल बघतोय तर याचा पूर्णतः आहारात उपयोग केला जातो. जेव्हा पहिल्या पावसात याला फुटवे येतात, जसे की आपण त्याला आकूर म्हणतोय आता, तर ते खोडून त्याची भाजी किंवा आमटी केली जाते. ही जी कोवळी पानं दिसत आहेत ना, त्याची पालेभाजीसारखी भाजी केली जाते. त्याच्यानंतर त्याला जी फुलं येतात त्याला मोहर म्हणतात, तर त्याची पण भाजी करतात. आणि याची कंदमुळं आहेत ना, त्याची पण भाजी केली जाते किंवा ती उकडवून खाल्ली जातात. तर अशी ही वेल पूर्णतः आपल्या उपयोगी पडते आणि या भाजीचं सेवन केल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ही भाजी बाजारात मिळत नाही, ही तुम्हाला जंगलात जाऊनच शोधून आणावी लागेल. जंगली भाज्या खाताना एकच काळजी घ्यावी की तुम्हाला त्याबद्दल पूर्णतः माहिती असायला हवी, तरच तुम्ही त्या भाज्यांचं सेवन करा. चला तर आपण आता भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी एक कांदा घेतला आहे, 5-6 पाकळ्या लसूण, कोकम, मालवणी मसाला 2 चमचे, हळद अर्धा चमचा आणि आकूर आहेत ते भाजून घेतले आहेत आणि मसूर. तर हे एवढंसं थोडकं साहित्य आहे. मसूर मी भिजत घातला आहे, पण तशी काही गरज नाही आहे, कारण मसूर लगेच शिजतो, त्याच्यामुळे तुम्ही डिरेक्टली पण घालू शकता. आणि हे जे आकूर आहेत त्याचे बारीक तुकडे करायचे आहेत आणि खरपूस आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत तव्यावर, कारण थोडेसे चिकट असतात ना, त्याच्यामुळे ते भाजून घ्यावे लागतात. तर आपण आता कढई ठेवू, त्याच्यात तेल घातलं आहे आणि लसूण फोडणीला घालूया. आणि लसूण थोडासा लालसर झाल्यावर त्याच्यात कांदा घालणार आहोत आपण. आणि कांदा चांगला परतवून झाला की आपण त्याच्यात अर्धा चमचा हळद घालणार आणि 2 चमचे, मोठे 2 चमचे मालवणी मसाला घालणार आहोत, कारण थोडीशी तिखट भाजी छान लागते ही, तिखट आंबट अशी. आणि हे जरा परतवून झालं की आपण त्याच्यात मसूर घालून घेऊया आणि ते पण आपण मसूर 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आकूर घालायचे आहेत आणि ते पण परतवून घ्यायचे आहेत. छान परतवून झाले की त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि त्याला छान वाफ यायला हवी. आणि मस्त शिजलं एकत्र की त्याला 2 चमचे तुम्ही वाटण पण घालू शकता कांदा खोबऱ्याचं, आणि मीठ आणि कोकम घालायचे आहेत आणि आपली भाजी रेडी आहे. आमच्याकडे शक्यतो याची आमटीच बनवली जाते, पण मी भाजी बनवली आहे. तर तुम्ही पण बनवून बघा आणि मला कळवा तुम्हाला आवडली असेल तर, आणि तुमची काही रेसिपी असेल तर ती पण मला सांगा. Thank you.